अमरावती भातकुली मार्गावर भरधाव वेगात जाणाऱ्या कारचा टायर फुटल्याने अपघात झाल्याची धक्कादायक घटना 6 वाजताच्या सुमारास घडली. MH 30 AF 0901 या क्रमांकाच्या कारने अमरावतीवरून दर्यापूरच्या दिशेने जात असताना आसरा ते सायत गावाजवळ भीषण अपघात घडल्याची प्राथमिक माहिती समोर आली. जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती येथे पाठवण्यात आले. रुबीना परवीन खा पठाण वय वर्ष 25 राहणार ताजनगर अमरावती, सलीम खा पठाण वय वर्ष 60 राहणार हैदरपुरा अमरावती, कलीम खा पठाण वय वर्ष 30 राहणार ताजनगर अमरावती असे मृतकाचे नाव आहेत. जुलेबा बी पठाण वय वर्ष 50 राहणार हैदरपुरा अमरावती, कल्लुमान पठाण वय वर्ष 30 ताजनगर असे अपघातात जखमी झालेल्या महिलांची नाव आहेत. नदीम पठाण वय वर्ष 11, रिजवान पठाण वय वर्ष 10, जारडीप वय वर्ष 9 राहणार सर्व ताजनगर असे किरकोळ जखमी झालेल्या लहान मुलांची नावे आहेत. दर्यापूर येथील रुग्णसेवक राहुल भुंबर, अभिषेक गावंडे, सचिन कोरडे त्यांनी तातडीने जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती येथे उपचारार्थ दाखल केले. घटनेचा पुढील तपास भातकुली पोलीस करीत आहेत.